सारथी या संस्थेमार्फत UPSC, MPSC, SSC आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शनाची सुविधा स्कॉलरशिपच्या स्वरूपात आम्हाला उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल सारथी या संस्थेचं अगोदर मी कृष्णा वाणी, कोपरगाव या ठिकाणावरून आलो आहे, ग्रामीण भागातून आलेलो आहे. सारथीने जी स्कॉलरशिपची संधी दिली त्यामुळे UPSC सारख्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी जो कॉन्फिडन्स आम्हाला हवा होता, त्यांनी जे आत्ता ओरिएंटेशन घेतलं त्यामुळे आम्हाला अनेक स्वरूपाच्या गोष्टी कळाल्या. ज्यातून पहिली गोष्ट अशी होती की पूर्वपरीक्षेचा अभ्यास कसा करावा, मुख्य परीक्षेला काय करावं, त्याच्यानंतर ज्या परीक्षेची तयारी करताना ग्रामीण भागातील मुलांना ज्या अडचणी येतात या सर्व सोयीसुविधा आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम सारथी या प्लॅटफॉर्मने केलेलं आहे. त्याबद्दल सारथीचं मनस्वी आभार. कारण ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलांच्या मध्ये एक थोडासा न्यूनगंड असतो की आपण एवढ्या दूर येणार आणि आपली सुविधा कशी असणार, त्यानंतर पैशांचा, आर्थिक गोष्टींचा जो प्रॉब्लेम असतो, जी समस्या असते, त्याला एक आर्थिक आणि मजबूत असं पाठबळ सारथीने उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळं सारथी या संस्थेचे आम्ही खरंच खूप आभारी आहोत. आणि यासाठी मी ज्या ग्रामीण भागातून आलो आहे, जिथं आम्हाला या सुविधा मिळू शकत नव्हत्या, अशा सगळ्या उच्च दर्जाच्या सुविधा सारथीने आम्हाला उपलब्ध करून दिल्यामुळे एक मनात अशी जिद्द निर्माण झाली की कुठलाही ग्रामीण भागातला मुलगा, ज्याची परिस्थिती कितीही गरीब असो किंवा मध्यम असो, तो ही परीक्षा नक्की क्रॅक करू शकतो आणि तो मुख्य परीक्षेतून एक कलेक्टर होऊ शकतो, IAS होऊ शकतो, IPS होऊ शकतो, IFS होऊ शकतो. आणि ही जी जिद्द निर्माण करण्याची जी आर्थिक पाठबळ देण्याचं जे काम आहे ते संस्थेने केलं, त्याबद्दल संस्थेच्या सर्व घटकांना, संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांना मनस्वी आम्ही आभार मानतो. धन्यवाद.